काल रोजी आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार सदर भागामध्ये सागवाने दरवाजेचे पट जवळपास त्या ठिकाणी 15 ते 16 सागवानी पट त्या भागामध्ये होते आणि मग त्या भागामध्ये वनपालांना मी कारवाई करण्याचे निर्देश दिले. त्या अनुषंगाने वनपाल पात्रीकर हे जागेवरती जाऊन त्यांनी संबंधित यांना बाबा पावतीची मागणी करण्यात आली. तर त्या पावतीच्या अनुषंगाने त्यांना त्या 16 पटापैकी जवळपास 13 पटांची पावती त्यांना दाखवता आली. उर्वरित पट जे होते सागवानी दरवाजाचे त्याची पावती काही त्यांच्याकडे नव्हती. त्यामुळे आपण सागवानी दरवाजे पट टोटल डबल डोअरचे असे 3 आणि टोटल होते 6 हे जप्त करण्यात आलेले आहेत. त्याचे अंदाजे घनमीटर 0.03 300 घनमीटर होत आहे आणि अंदाजे त्याची किंमत जवळपास 30,000च्या आसपास येत आहे आणि उर्वरित आपली कारवाई सध्या सुरू आहे.
सर, या प्रकारच्या गुन्ह्यात नेमका आरोप म्हणजे गुन्हा कोणावर दाखल करण्यात येईल?
तर या अनुषंगाने आपण वनपाल यांना चौकशीचे आदेश दिलेले आहेत. तर त्या चौकशीमध्ये जे काही सिद्ध होईल तर त्या अनुषंगाने आपण कारवाईची प्रक्रिया अवलंबू.
सर, आरोपी नेमकं कोण्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात येईल? आरोपी कोण आहे या गुन्ह्यात?
आता या गुन्ह्यामध्ये आरोपी जो संबंधित जो ज्याने ते दरवाजे पट लावण्यासाठी आणलेले होते, संबंधित ज्या जिगाव प्रकल्पाचे पुनर्वसनचे प्रकल्पात सुरू आहे, तर त्या ठिकाणचे जे असणारे संबंधित ठेकेदार आहे ज्यांना आपण बाबा त्या पावतीची मागणी केलेली होती, तर त्यांना आपण त्याच्यामध्ये आरोपी करण्याचा विचार करत आहोत.
सर, काही शासकीय कर्मचारी सुद्धा यात आरोपी होऊ शकतात का?
शासकीय कर्मचाऱ्यांचा तशी भूमिका जर पाहिली तर ती भूमिका सुपरविजनची भूमिका राहते. तर त्या अनुषंगाने आपण यापूर्वी देखील जिगाव प्रकल्प यांना देखील पत्रव्यवहार केलेला आहे कार्यालयीन आणि संबंधित जे कॉन्ट्रॅक्टदार ठेकेदार आहेत तर त्यांच्याकडे बाबा लिगल बिल असेल तरच तुम्ही त्यांना त्यांचं बिल सँक्शन करू शकता, असं एक पत्रव्यवहार आपण केलेला आहे जिगाव प्रकल्प अधिकाऱ्यांना.
म्हणजे कुठेतरी अधिकाऱ्यांनी या प्रकारे कानडोळा केला असं वाटत नाही का?
नाही, या ठिकाणी कानडोळा म्हणण्यापेक्षा संबंधित जो ठेकेदार आहे त्याला ज्यावेळेस ठेका देण्यात येतो तर त्यावेळेस त्याने बाबा जे काही सागवानी दरवाजे असतील किंवा इतर फर्निचर असेल तर त्याचं बाबा लिगल कायदेशीर पावती ठेवणं अभिप्रेत आहे. जर त्यांनी कायदेशीर पावती जर नसेल ठेवली तर संबंधित जे कोण जिगाव प्रकल्प च्या अंतर्गत जे काम सुरू आहे तर ते त्याच्या अनुषंगाने बाबा त्याच्यामध्ये ते काय त्याला चार्ज करताना पैसे बिल ज्यावेळेस ते सँक्शन करतील त्यावेळेस त्याची दखल घेतील ते.
सर, तुम्ही या संदर्भात समजा नागरिकांना काय आवाहन करसाल?
या अनुषंगाने माझ्या सर्व नागरिकांना एक आवाहन असेल, ज्या ज्या भागामध्ये आपण तुमचे स्वतःचे वैयक्तिक जर बांधकाम सुरू असेल आणि आपण जर सागवान फर्निचर दरवाजासाठी असेल किंवा इतर सोफा किंवा इतर अजून घरगुती उपयोगासाठी सागवानाचं फर्निचर विकत घेत असाल तर जो संबंधित विक्रेता आहे त्याच्याकडून आपण रीतसर लीगल पावती, ज्याच्यामध्ये बाबा 5 क्रमांक नमूद असलेली पावती आपण त्याच्याकडून आग्रहाने त्याला त्याच्याकडून ती घ्यावी आणि त्याच्यानंतरच त्याला बिल अदा करण्यात यावे, जेणेकरून जो जो संबंधित जे फर्निचर तयार झालेलं आहे तर ते कोणत्या मालापासून तयार झालेलं आहे ते या आपल्याला वाहतूक परवान्यांवरून समजून येतं. त्यामुळे माझी सर्व ग्राहकांना विनंती आहे की तुम्ही ज्यावेळेस एखादं फर्निचर खरेदी करता तर त्यावेळेस तुम्ही संबंधित विक्रेत्याकडून रीतसर पावती TP नमूद असलेली.